नमस्कार, मी प्रमोद पवार. तुम्ही पाहतात Cross check news net. Palghar जिल्ह्याचं विभाजन होऊन अकरा वर्ष पूर्ण झाली आणि अकरा वर्षानंतरही पालघर जिल्हा विकासापासून कोसो दूर आहे आणि हे सांगण्याचा आम्ही आपणाला प्रयत्न गेला आठवडाभर करत आहोत. या प्रश्नावर तुम्ही बोलले पाहिजेत, तुम्ही व्यक्त झाले पाहिजेत आणि तुमच्या भावना धोरणकर्त्यांनी समजून घेतल्या पाहिजेत, हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. दुर्दैवाने आपल्या जनतेमध्ये असंवेदनशीलता आहे. आपल्या जनतेमध्ये, लोकांमध्ये सरकारला जाब विचारण्याची तयारी नाही. हे दुर्दैवी वास्तव पुन्हा एकदा समोर येते. स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर देखील आपल्या मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेला पालघर जिल्हा, ज्याला मुंबईला पोचण्यासाठी फक्त दोन तास लागतात, जर बीड, उस्मानाबाद, सोलापूर किंवा मराठवाडा, विदर्भासारखे जे प्रदेश आहेत महाराष्ट्रातले, ते दुर्लक्षित आहेत. त्याची कारणं आहेत, कारण ते धोरणकर्त्यांपासून खूप दूर आहेत. ज्या देशाची आर्थिक राजधानी आणि आपल्या राज्याची राजधानी मुंबई ही आपल्यापासून अत्यंत जवळ आहे. आपल्या देशा राज्याची धोरणं जिथे बनतात ते मंत्रालय मुंबईत आहे. आणि असं असताना आपला पालघर जिल्हा हा विकासापासून का दूर आहे हा प्रश्न तुम्हाला पडत नाही का? शिवसेने पक्षाची स्थापना होण्यापूर्वी त्यांचं मार्मिक नावाचं साप्ताहिक निघायचं. बाळासाहेब ठाकरे असतील, त्याआधी प्रबोधनकार ठाकरे, त्यांच्या कार्य कार्यकाळातच तो ते मार्मिक साप्ताहिक निघाला आणि तेव्हा एक सदर असायचं, वाचा आणि शांत बसा. म्हणजे मराठी माणसाला प्रेरित करण्यासाठी सरकॅझम करून उपहासात्मक ते लिहायचे, वाचा आणि शांत बसा. तशी आता परिस्थिती बोलण्याची वेळ आली आहे, बघा आणि शांत बसा. तुम्ही बघता आणि शांत बसता, कोणत्याही प्रकारच्या प्रतिक्रिया नाही, मत व्यक्त केलं जात नाही. काही निवडक लोक यावर बोलतात, प्रतिक्रिया देतात. वाडा तालुक्यातील बुधरपाडा, वाडा तालुका, कोणता वाडा तालुका ज्यामध्ये इंडस्ट्रियल इस्टेट आहेत, म्हणजे इंडस्ट्रीयल आहे, एम I D C आहे, ज्या वाडा तालुक्याने कॅबिनेट मंत्रीपद भूषवलेली आहेत, त्या वाडा तालुक्यातलं एक बुधरपाडा नावाचं गाव, ज्यामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता अनंता वनगा जातो आणि त्याच्या फेसबुकवर पोस्ट करतो की बुधरपाड्यामधले आदिवासी पाणी, वीज, रस्त्यापासून वंचित आहेत. कधी? स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर. वाडा तालुक्यासारख्या ठिकाणात आपण बघता आहात की कोट्याधीश ठेकेदार आहेत, मोठमोठ्या कंपन्या आहेत. कोका कोलासारखी मल्टीनॅशनल कंपनी या वाडा तालुक्यामध्ये आहे, ओनिडासारखी कंपनी या वाडा तालुक्यामध्ये आहे, ब्लू स्टारसारखी कंपनी या वाडा तालुक्यामध्ये. वाडा तालुक्याला असलेले खासदार दामोदर शिंगडा, स्वर्गीय खासदार दामोदर शिंगडा हे पाच वेळा खासदार होते. स्वर्गीय आमदार विष्णूजी सवरा पाच वेळा आमदार होते, एक वेळा कॅबिनेट मंत्री होते, एक वेळा राज्यमंत्री होते. आणि त्या तालुक्यातला बुधरपाडा नावाचं एक आदिवासींचं गाव, जिथे आजही वीज नाही, लक्षात घ्या, हे कोणाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल, पण तिथे वीज नाही. अशी परिस्थिती वाडा तालुक्यात, जव्हार तालुक्यात, विक्रमगड तालुक्यात, मोखाडा तालुक्यात, तलासरी, डहाणू सर्वत्र आहे. पण आपण काय करायचं? बघायचं आणि शांत बसायचं. पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली, आठशे कोटी रुपये खर्च करून हे भलं मोठं ऑफिस बनवलं.
मंत्रालयालाही लाजले एवढी मोठी इमारत बनवली. जिल्हा परिषदेचं मुख्यालय, जिल्हा पोलिसांचं मुख्यालय, जिल्हाधिकाऱ्यांचं मुख्यालय बनवलं. पण याच पालघरला सामान्य रुग्णालय होऊ शकलं नाही. म्हणजे आठशे कोटीचं ऑफिस झालं पण ऐंशी कोटीचं, आठ कोटीचं सामान्य रुग्णालय नाही झालं. म्हणजे आरोग्याची समस्या त्यांच्यासाठी दुय्यम आहे. याच जव्हार तालुक्यातल्या मोखाड्यामध्ये आजही तिथल्या गरोदर भगिनीला माझ्या प्रसूती होण्यासाठी नाशिकला जावं लागतं. या जव्हार तालुक्यातल्या माझ्या गरीब आदिवासी बांधवाला आजारी पडल्यावर गुजरात सेलवासला जावं लागतं. महाराष्ट्रामध्ये उपचार मिळत नाही, त्यांना गुजरातचा उपचार घ्यावा लागतो. याच माझ्या तलासरी डहाणू तालुक्यातून वडोदरा हायवे गेला, मुंबई नाशिक महामार्ग आहे, पण याच माझ्या डहाणू तलासरीतल्या आदिवासी कष्टकरी गरीब बांधवाला रोजगार नाही, त्यांना गुजरात तलासरी वापीला कामाला जावं लागतं तीनशे चारशे रुपये हजेरीने. पण यावर आपण काय करायचं? बघायचं आणि शांत बसायचं. जव्हार मोखाड्यातल्या माझ्या आदिवासी बांधवांना हजार पंधराशे कुटुंबांना वीट भट्टीवर कामाला जावं लागतं. कुठे? भिवंडीला, ठाण्याला, तलास पनवेलला, कल्याणला ऊस तोडायला जावं लागतं, द्राक्षाच्या मळ्यात जावं लागतं, कोळसा खाणीत जावं लागतं. आणि तिथे गेल्यावर माझ्या आदिवासी भगिनीवर बलात्कार होतो. माझ्या आदिवासींचा कच्चे बच्चे उघड्यावर झोपतात, त्यांना आजार होतात, कुपोषण होतात, त्यांचं वजन कमी होतं, उपासमार होते आणि मग त्यांना मरणपंथाला जावं लागतं. पण आपण काय करायचं? बघायचं आणि शांत बसायचं. बघायचं आणि शांत बसायचं या भूमिकेमुळे आपण स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा खितपत पडलो आहोत. आपल्याकडचे ठेकेदार कोट्याधीश झाले, आपल्याकडचे नेते कोट्याधीश झाले. पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार तालुका, जव्हार भाग असेल, मोखाडा विक्रमगड भाग असेल, या भागात जाऊन बघा, नेत्यांकडे कोट्यावधीची संपत्ती आहे, ठेकेदारांकडे कोट्यावधीची संपत्ती आहे. याच तालुक्यांमध्ये मोठमोठ्या नेत्यांच्या शेकडो एकर जमिनी आहेत. पालघर जिल्ह्याचं मुख्यालय कधीही कोणीही सांगेल की ते जव्हार व्हायला पाहिजे होतं, पण ते जव्हार नाही झालं, ते मुख्यालय नेलं पालघरला. का? तर अनेक नेत्यांच्या जमिनी पालघर शहराजवळ शेकडो एकर जमिनी होत्या आणि जिल्ह्याचं मुख्यालय पालघरला गेल्यामुळे त्या जमिनींचे भाव वाढले. त्या जमिनींचे भाव वाढावे, त्या जमिनींना मोठ्या प्रमाणात कोट्यावधी रुपये त्यांना मिळावे म्हणून पालघर मुख्यालय केलं. हे कुणी नाकारणार नाही. लहान मुलगाही पाल पालघरचे तर लहान मुलही सांगेल की मुख्यालय कुठे पाहिजे होतं विभाजनानंतर? जव्हारला पाहिजे होतं. कारण वावर मागणीचं जेव्हा प्रकरण घडलं तेव्हा जिल्ह्याची अप्रत्यक्षरित्या निर्मिती केलेली होती आणि सात प्रमुख कार्यालय आणि ॲडिशनल कलेक्टर ऑफिस हे जव्हारला निर्माण केलं होतं. म्हणजे जव्हारला खरी गरज होती. आज मोखाड्याच्या आदिवासीचं काय झालं? आगीतून फुपाट्यात. पूर्वी ठाणा होता, आता पालघर झालं. म्हणजे ठाण्याला यायलाही तेवढाच वेळ लागतो, पालघरला यायला तेवढाच वेळ लागतो. पर्यायाने ती लोकं ठाण्यालाही जात नाही, पालघरलाही जात नाही, जातात नाशिकला. पण आपण काय करायचं? बघायचं आणि शांत बसायचं. बघायचं आणि शांत बसायचं ही जर भूमिका आपली यापुढे राहिली तर अजून सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपल्याला न्याय मिळणार नाही.
आपण इंग्रजांच्या तावडीतून तर मुक्त झालो, पण आपले राज्यकर्ते काळे मालक आता गोरे झाले आणि तेच आपल्यावर अन्याय अत्याचार करतात. आणि गरीब आदिवासी दुर्बल शेतकरी शेतमजूर, माझा कुणबी आगरी, माझा बौद्ध बांधव, जो कोणी गरीब कष्ट करणारा बांधव आहे तो आज ही अठरा विश्व दारिद्र्यात आहे. आणि याचं एकच कारण आहे, बघायचं आणि शांत बसायचं. धन्यवाद.